सेन्सेक्सने जवळपास तेरा हजार पॉईंटचं करेक्शन दिलेलं आहे, म्हणजे शेअर मार्केट तेरा हजारने पडलेलं आहे. इन्व्हेस्टरला पडलेला एक प्रश्न की आता काय करायला पाहिजे. इन्व्हेस्टर आज आपल्याला गोंधळलेला दिसत आहे. त्यात काही न्यूज चॅनलने मिड कॅप आणि स्मॉल कॅप एस आय पी बद्दल निगेटिव्ह कमेंट्स केले आहे, त्यामुळे या गोंधळामध्ये अजून भर पडलेली आहे. इन्व्हेस्टमेंटचे बेसिक नियम क्लिअर असतील तर इन्व्हेस्टरला कुठलाही प्रश्न पडणार नाही. हे नियम काय आहेत आपण ते बघूयात. नियम आहे equity and equity mutual funds are not risky in long term. म्हणजे लॉंग टर्मसाठी गुंतवणूक केले तर इक्विटीमध्ये शंभर टक्के आपल्याला फायदाच होणार आहे. तर आपला गुंतवणुकीचा कालावधी कमीत कमी दहा वर्षाच्या पुढे पाहिजे. इन्व्हेस्टमेंटचा दुसरा नियम आहे स्वस्त भाव असताना खरेदी करायचे आणि भाव वाढल्यानंतर आपण ते विकायचे. सध्या मार्केट पडलेले आहे म्हणजे मार्केट स्वस्त आहे, तर आज आपण काय करायला पाहिजे? आज आपण मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करायला पाहिजे. दोन हजार एकवीस पासून मार्केट एका डायरेक्शनला वरती वरती जात होते. सेन्सेक्सनी शहाऐंशी हजारचा लाईफ टाईम हाय लावलेला आहे. हे करेक्शन खूप महत्वाचे आहे, हे करेक्शन खूप आवश्यक पण होते. मार्केटमध्ये रिटर्न तेव्हाच बनतील जेव्हा मार्केटमध्ये करेक्शन असेल किंवा वॉलेटिलिटी असेल. सध्या इन्व्हेस्टरनी काय करायला पाहिजे? तुमची एस आय पी बंद करू नका, तुमची एस आय पीची अमाऊंट तुम्ही डबल करा. एस आय पी म्हणजे सेम अमाऊंटमध्ये जास्तीत जास्त युनिट्स खरेदी करणे होय. हे मार्केट एक रकमी गुंतवणुकीसाठी एकदम बेस्ट आहे. तर तुम्ही स्टेप बाय स्टेप गुंतवणूक करू शकता. उदाहरणार्थ तुमच्याकडे पंधरा लाख असतील तर तुम्ही पाच पाच लाखाचे तीन तुकडे करा. एक इन्स्टॉलमेंट आता तुम्ही पे करा, नंतर तुम्ही काही कालावधीनंतर मार्केटचं सिच्युएशन बघून तुम्ही परत दुसरं इन्स्टॉलमेंट, तिसरं इन्स्टॉलमेंट टाकू शकता. वेल्थ क्रिएशनच्या दिशेने पहिलं पाऊल उचला आणि लॉंग टर्मसाठी गुंतवणूक करा. गुंतवणूक करण्यासाठी तुमच्या स्क्रीनवर दिसणाऱ्या नंबरवरती आजच आम्हाला संपर्क करा.